महिलांना विवाहित पुरुष म्हणजेच मॅरिड पुरुष आवडण्यामागे काही मानसशास्त्रीय, सामाजिक आणि वैयक्तिक कारणे असतात. ही कारणे काही वेळा जाणीवपूर्वक असतात, तर काही वेळा स्त्रियांच्या भावना, अनुभव आणि समाजातल्या परिस्थितीवर आधारित असतात. विवाहित पुरुषाचा स्वभाव स्थिर, जबाबदार आणि अधिक परिपक्व असतो. त्यांच्या वागण्यातून अनुभव आणि स्थिरतेचा अनुभव मिळतो, जो अनेक महिलांना आकर्षित करतो. अशा पुरुषांकडे एक स्थिर कुटुंब असते, त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील अस्थिरता कमी असते. काही महिलांना असे वाटते की विवाहित पुरुष इमोशनली अधिक समजूतदार असतो. त्यांचा संसार टिकवण्यासाठी त्यांनी भावना आणि संवाद यांचा उत्तम वापर केलेला असतो. समाजातील नियमांमुळे विवाहित पुरुषाशी नाते ठेवणे निषिद्ध मानले जाते. यामुळे काही वेळा महिलांना असे संबंध रोमांचक आणि आकर्षक वाटतात. विवाहित पुरुष बहुतेक वेळा आर्थिकदृष्ट्या स्थिर असतात आणि त्यांची जीवनशैली प्रस्थापित असते. त्यामुळे अशा पुरुषांमध्ये महिलांना एक सुरक्षिततेची भावना जाणवते, जी सिंगल किंवा अपरिपक्व पुरुषांपेक्षा अधिक आकर्षक वाटते. अनेक महिलांना असेही वाटते की जे पुरुष आपला संसार चांगल्या प्रकारे सांभाळतात, ते इतरही नात्यांमध्ये चांगले पार्टनर ठरू शकतात. अशा पुरुषांचा आत्मविश्वास, संयम आणि निष्ठा लक्षवेधी ठरते. काही महिलांना विवाहित पुरुषांबाबत सहानुभूती वाटते, विशेषतः जर त्या पुरुषाला वैवाहिक जीवनात ताणतणाव असेल किंवा त्यांना भावनिक आधाराची गरज असेल. अशा वेळी त्या पुरुषाशी भावनिकपणे जोडल्या जातात. विवाहित पुरुषांना आकर्षक वाटण्यामागे केवळ प्रेम किंवा आकर्षक नव्हे, तर अनेक मानसशास्त्रीय आणि सामाजिक घटक जबाबदार असतात. परंतु असे संबंध अनेक वेळा गुंतागुंतीचे आणि समाजात निषिद्ध मानले जातात. त्यामुळे अशा नात्यांमध्ये पडताना एक समजूतदार विचारसरणी आवश्यक असते.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम. इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.